सध्या सोशल मीडियावर घिबली आर्ट अॅनिमेशन ट्रेंडची हवा आहे. एआय प्लॅटफॉर्म चॅटजीपीटीच्या माध्यमातून आपल्या फोटोवरून कार्टून किंवा चित्राच्या स्वरूपात प्रतिमा मिळते. फेसबुकवर सक्रिय असणारे अनेक युजर्स घिबलीच्या मोहात पडत असून या वेगळ्या शैलीतील फोटो पोस्ट करून सांगा मी कशी दिसते किंवा कसा दिसतो अशा लाडीक प्रश्नासह युजर्सच्या अनेक पोस्ट्स फेसबुकवर ओसंडून वाहत आहेत. दरम्यान घिबलीच्या सापळ्यात अडकू नका, तुमच्या छायाचित्रांचा गैरवापर होऊ शकतो, मॉर्फिंग करून ब्लॅकमेल केले जाऊ शकते, हॅकर्सचा धोका आहे, असा सावधानतेचा इशारा global cyber crime helpline national award winner आणि महाराष्ट्र राज्य सायबर अवेअरनेस फाउंडेशनचे विभागप्रमुख डॉ. धनंजय देशपांडे यांनी दिला आहे. एआयबद्दल जनमानसात प्रचंड प्रमाणात कुतूहल असले तरी त्याच्या वाटा फार तर तंत्रस्नेही लोकांनाच माहीत झाल्या आहेत. चॅटजीबीच्या चॅटपीटीच्या माध्यमातून या अलिबाबाच्या गुहेत शिरण्याचा एक झरोखा काहींना सापडला आहे. त्याचवेळी आता घिबलीच्या रूपाने एआयचे पुढचे दालन खुले झाले आहे. त्याद्वारे आपल्याकडील छायाचित्राचे रूपांतर व्यंगचित्रकाराच्या कुंचल्यातून साकारलेल्या व्यंगचित्रामध्ये होत आहे. मात्र ही किमया चित्रकाराची नसून घिबलीच्या रूपाने एआय तंत्रज्ञानाची आहे आणि पदार्पणातच या घिबलीने फेसबुकवर हंगामा केलेला पाहायला मिळत आहे. एकूणच सध्या घिबलीचीच हवा आहे. अनेकांना या घिबलीचा मोह पडत असून एआय आपले व्यंगचित्र कसे रंगवते याची प्रत्येकालाच उत्सुकता आहे. त्यामुळे फेसबुकवर घिबलीने जन्माला घातलेल्या चित्रांचा पाऊस पडलेला दिसत आहे. यामध्ये व्यक्तिगत छायाचित्र व समूह छायाचित्रांचाही समावेश आहे. कशाला फोटोचे एआय हवे सापळ्यात अडकू नका. घिबलीकृत प्रतिमांचा फेसबुकवर महापूर आला असताना सायबरतज्ज्ञ डॉ. धनंजय देशपांडे यांनी फेसबुकवर या अनुषंगाने जनतेला अलर्ट करणारी एक पोस्ट केली आहे. सध्या ट्रेंडिंगवर असलेले हे ॲप तुम्हाला भुरळ घालत आहे. तुम्ही तुमचा फोटो त्यात टाकला की त्याचे स्केचमध्ये रूपांतर करून तुम्हाला पाठवते. त्यामुळे तुम्ही आनंदित होता आणि ते चित्र तुम्ही समाजमाध्यमावर टाकता. परंतु यात किती मोठा धोका तुम्ही घेता कल्पना आहे का? हे ॲप वापरण्यासाठी तुम्ही त्यांना photo, gallery, data, Google location आदी सगळं सगळं घ्यायची परवानगी डोळे झाकून देता. मधल्यामध्ये तो डेटा लीक होऊन हॅकर्सकडे गेला तर तुम्ही संकटात येऊ शकता. कार्टून कार्टून बनवून लोकांना दाखवून पाच दहा लाईक्स घेताना नकळत हॅकर्ससाठी तुम्ही स्वतः कार्टून बनू शकता, असा धोक्याचा इशारा त्यांनी दिला आहे. जगात काहीही मिळत नसते, काहीतरी मिळते तेव्हा काहीतरी काढून घेतले जाते, याची जाणीव त्यांनी करून दिली आहे. सध्या घिबलीवरून आपल्या छायाचित्राचे चित्रात रूपांतर करून घेण्याचा ट्रेंड जोरात सुरू आहे. तथापि नागरिकांनी यासाठी फोटो देताना आवश्यक ती काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे यामध्ये आपण कशाकशाला परवानग्या देत आहोत याबद्दल सजग राहावे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच बातमींच्या नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.